नमस्कार मंडळी, Sadhan Kastakar या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी अर्थातच हर्षवर्धन सिंग. तुम्ही बघू शकता की आपल्या मागे आपला गहू आहे. काही ठिकाणी पिवळसर होत आहे, काही ठिकाणी अजूनही हिरवा आहे. इथे बघू शकता हिरवा आहे. आणि आपण साधारण 17 नोव्हेंबरला याची लागवड केलेली होती आणि आज 17 फेब्रुवारी आहे. 90 दिवस झालेले आहे याला. आणि आता आपण शेवटचं पाणी देणार आहे, कारण पाण्यासाठी जमीन तशी मागणी करतच आहे. तर तुम्ही इथे माझ्या इथे बघू शकता, तर जमिनीला तडे गेलेले आहे. तर आता याला आपल्याला पाणी देऊया आणि योगायोगाने आपल्या कॅनललाही पाणी आलेलं आहे, त्यामुळे आपण कॅनल पहिले बघूया आणि मग पाणी देऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपल्या शेतातनं मायनर कॅनल गेलेला आहे आणि या कॅनलच्या पाण्याचा जुळजुळ आवाज तुम्ही ऐकत आहात. कदाचित असंही होऊ शकतं की तुम्ही माझा आवाज कमी येईल आणि कॅनलच्या पाण्याचा आवाज जास्त येईल, पण हेच पाणी इथे आपण एक 3 HPची सिंगल फेज मोटर टाकलेली आहे आणि हेच पाणी आपण आता गव्हाला देणार आहोत. मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता की आपण आपलं आता पाणी द्यायला सुरुवात केलेली आहे. सहावं पाणी आपण देतोय, सहावं आणि शेवटचं पाणी, कारण आता आपला गव्हामध्ये दाणे भरण्याची सुरुवात झालेली आहे. काही ठिकाणी गहू अजूनही हिरवा आहे, त्यासाठी आपण हे शेवटचं पाणी देतोय. आणि आपण पाण्याच्या पाळ्या देताना काही गोष्टी म्हणजे नवीन आपण उपक्रम केले. त्यातला एक उपक्रम पटपाणी देताना आपण इथे बघू शकता तुम्ही माझ्या मागे की आपले हे HDP pipe आहे आणि या HDP पाईपमध्ये आपण काय केलेलं आहे की प्रत्येक सरीमध्ये एक छिद्र पाडलेलं आहे आणि त्या छिद्रामध्ये ड्रिपला आपण जे कॉक लावतो ते कॉक आपण इथे लावलेले आहे. 16 mmचे कॉक आपण तयार केले, म्हणजे जेणेकरून दरवेळेस आपल्याला पाईप बदलायची गरज नाही. आता तुम्ही बघू शकता माझ्या मागे आपल्या इथे 16-17 सरी आहे आणि या पूर्ण 16-17 सरीमध्ये एकाच वेळेस पाणी देणं चालू आहे. आणि याचा अजून एक फायदा आहे की प्रत्येक ठिकाणी हळूवार पाणी झाल्यामुळे जमिनीची धूप पण कमी होते. आणि मित्रांनो, एक सगळ्यात विशेष म्हणजे जसं मी याच्या आधीही तुमच्याशी बोललो होतो की आपला हा जो गहू आहे आपण पूर्ण 100% सेंद्रिय पद्धतीने केलेला आहे. त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत वापरलेलं नाही. याच्यामध्ये कुठल्याही औषधं म्हणजे जे आपण कृषी केंद्रातून आणतो असे कुठलेही औषधाची फवारणी केलेली नाही. इव्हन आपण याच्यावर तणनाशकही फवारणी केलेली नाही. जे काही एकच फवारणी आपण केली तेही म्हणजे आपण कडुनिंबाच्या अर्काची याच्यावर फवारणी केलेली आहे. आणि आपण विद्राव्य खतं जे घरी तयार केलेले आहे त्यात वेस्ट डिकम्पोजर आहे, ट्रायकोडर्मा आहे किंवा आपण NPK जे आहे हे पूर्ण आपण विद्राव्य खतं या पटपाण्यामार्फतच इथे दिलेली आहे. तुम्ही गव्हाची क्वालिटी बघू शकता. इथे तुम्ही बघू शकता की किती चांगल्या प्रकारे गव्हाचे दाणे भरणं सुरू आहे.
तर आपला हा पहिलाच प्रयोग होता आणि बहुता आपला प्रयोग हा यशस्वी होईल असं वाटतं. तरी आता याच्या पुढे आपण जाऊन बघूया की पाणी कुठपर्यंत पोचलं आणि अजून त्यात काय आहे. कारण जसं आपण सांगितलं की तणनाशकाची आपण फवारणी केली नाही, त्यामुळे तण येणारच. मग ते कोणत्या प्रकारचं तण आहे, त्याचा आपल्याला फायदा होईल की नाही, हे पण आपण बघूया. गव्हामध्ये साधारण एक प्रकारचं तण नेहमी असतं हे गव्हासोबत आणि ते तण म्हणजे मोहरी. या भागात तुम्ही बघू शकता की इथे आमच्या भागामध्ये याला तिखी म्हटलं जातं आणि ही मोहरी म्हणजे ही जे आहे हे वाळल्यानंतर आपण जी घरी मोहरी खातो ही मोहरी आपण इथे तुम्ही बघू शकाल, माझ्या हातामध्ये तुम्ही बघू शकाल की ही मोहरी आपण ही वाळल्यानंतर मोहरी तयार होते. हे एक साधारण तण इथे असतं. दुसरं तण जे गव्हामध्ये येतं ते म्हणजे शेपू. तुम्ही ते खाऊ शकता किंवा नाही खाल्लं तरी काही हरकत नाही. आणि तिसरं जे तण गव्हामध्ये किंवा कुठल्याही पिकामध्ये भारतामध्ये दिसतं ते म्हणजे गाजर गवत. हे सगळीकडे आहे आणि कुठलंही जनावर त्याला खात नाही. तर आपण काय करतो, ही जी आपली मोहरी आहे, मोहरी आणि शेपू हे असंच ठेवतो, पण जे गाजर गवत आहे, जिथे जिथे ते गाजर गवत आहे ते आपण उपडून तिथेच टाकतो, म्हणजे जेणेकरून त्याचं खात होतं, म्हणजे आपल्याला त्याच्यामुळे नायट्रोजन मिळतो. तर मित्रांनो, आपला हा एक प्रयोग होता आणि हा प्रयोग आता तुम्ही बघतच आहे. आता आपण याच्यानंतरचा जो गव्हावरचा व्हिडिओ बनवू तो म्हणजे जेव्हा आपण गव्हाची कापणी करू तेव्हा. तर मित्रांनो, इथेच आपला व्हिडिओ आपण संपवू. यानंतरचा पुढचा व्हिडिओ जो आहे तो आपण जेव्हा आपल्या गव्हाची कापणी करू तेव्हा आपण तो बनवू आणि तेव्हा आपण हे पण कॅल्क्युलेट करू की आपल्याला हा गहू लावणं परवडला नाही परवडला आणि काय आपला अनुभव आहे याच्यातनं, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. आणि मित्रांनो, हे लक्षात ठेवा, जर आपल्याला शेती टिकवायची असेल तर आपल्याला शाश्वत शेतीकडे वळावं लागेल आणि सेंद्रिय शेती पद्धत ही शाश्वत शेतीची पहिलं पाऊल आहे. धन्यवाद मित्रांनो. तोपर्यंत मित्रांनो काळजी घ्या आणि आपल्याला काय व्हायचं आहे, Sadhan Kastakar. धन्यवाद.